हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नात्रे. तर आपल्या कोकणी युवराज या मराठी चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हा इकडे भात लावलेलं का त्याचे व्हिडिओ बघितले असेल. आणि ते खाली भात लावलं, त्याच्यासाठी पाणी नाही, पाऊस पण नाही, ऊन पडलं आहे. आम्ही मोटर लावून तिथून पाणी घेतो आहे. तर इथे खड्डा खततात थोडासा, म्हणजे इकडे वरच्या चोंडकीत पाणी येईल. भात लावासाठी आवरण पण काढून ठेवलेलं आहे. खड्डा खोदतो त्या ती ती घाल बसेल त्याला. इथून आता पाईप घेऊन जातोय, बघूया कुठपर्यंत पुरतात ते. दोन पाईप आहेत, बघूया कुठपर्यंत पुरतात ते. हा ठेवतो इथंच. पुरेल मला वाटतं. थांबा थांबा थांबा, अडकला अडकला. घ्या. तर मित्रांनो, एवढा पाईप गेला आहे, तिथे मशीन ठेवायची आपण, त्याला दुसरा बांधायचा, पाईप लावायचा. फडका घेऊन ये पातळ. मशीन इथंच इथंच ठेव आधी, तिथे ठेवायचे.
मशीन इथं वर ठेवायची.
तर मित्रांनो, कपड्यावर बांधलेलं आणि ही इकडे इकडे ठेवा, ह्याच्यात ठेवा. अजून आतमध्ये ह्याच्यात टाका पायपात. हां.
लय आत नको, तुम्ही आता आणखी मुश्किल होईल.
नाही आटणार.
हो आहे.
पाईप सरळ करण्यात दुमडल तो.
इथनं जॉईन करायला लागेल.
कुठनं?
हा, इथनं पाणी घ्यायला लागेल.
त्याची तर बांधायला लागेल.
काय तू निघल?
मग जर पकड.
मशीन कुठे ठेवायची?
मशीन असं माझ्याकडं तिथे ठेवूया मध्ये.
आपल्या बैलांना इकडे फिरवायला नडाय नको काय.
तिथं पुरेल का बोर्ड?
येईल तिथे येईल.
मशीन तिथं पोचल, तिथं जायला पाहिजे. बोर्ड तिथनं असं तिथे येईल ना.
हो, ते झाडात घ्या, तिकडे येईल.
वायर आहे थोडी, असा गेलाय ना तिकडं बाई बोर्ड, तिथे येईल मशीनला.
कागद ठेव, कागद टाकू त्याच्यावर, म्हणजे कसं आपल्या इकडे बैल फोडायचं आहे ना.
हा इकडनं फोडून घेतला ना तर हा अर्धा कोपरा लावून होईल ना.
आव्हान आहे तेवढा लावून ना. नाही ते याला बैलांना नडला तर मग आपला उपयोग काय?
इकडं बाहेरच घ्या मशीन. तो काय बोर्ड येईल तिथपर्यंत असा. तो मी हा ठेवलाय तिथपर्यंत.
तो जॉईंट मारायचा असतो काका त्याला, तो आला पिवला वाला तो
कशाला जॉईन मारायचं आहे?
पायपाला.
या
कुठल्या पायपाला?
नको नको,
पायपाला कुठं बाच्या इथं लावायला लागल. <laughs>
बायचा घर कुठं इथं.
आई ह्याला जळायला लागेल ते.
ह्याला लागल लागल बाई.
इकडे पाणी नको जायला.
तिथं हवं ते लाकडू आहे त्या ह्याला मशीनला, ह्याला आण. ओढू नको भाताच्या भार न घ्या हो. थांब थांब, भाताच्या भार न घेऊ दे. अजून भार न घ्या, अजून भार न टाका पाईप.
तर मित्र आम्ही मशीन लावली आणि पाऊस पण आला बघा, मोठा झाला पाऊस. तर मित्र आम्ही मशीन लावली आणि पाऊस पण आला त्यातच. बघा इथं मशीन ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे मस्त. तर मित्रांनो ह्या साईडला बघा पूर्ण आकाश मोकला गेलं नाही पावसा, आणि ह्या साईडला बघू शकता आलाय कमी होत. तर मित्रांनो इकडे काकांनी बैल आणला त्यांचा.
पडलेलं आहे, पावसाला बोलत आहो.
हा बघ.
दिसता का तुम्ही पुढं?
काय इथं बैल पण दिसतात रे. अरे ताबडतोब दिसतात.
काय? तर मित्रांनो, तिथून आम्ही मशीन काढली की लोड घेत नव्हती म्हणून ह्या टाकीत टाकून मशीन लावली इथं आणि इथं पाणी डायरेक्ट खाली चाललं. आपल्याला इथे पाहिजे होते इथे पाईप जॉईंट केलेले आहेत दोन, इथे एक जॉईंट मारलेला आहे.
नाही कुठला की खाली.
आला काय? मित्रांनो, पाणी आलं खाली इथं, शिपडाय पाहिजे तो.
चालेल हात धरायची. हे, हे, त्याला मागवा.
मित्रांनो, हा टाकीतून पाणी आलं त्याचा, हा पाणी आहे इकडे, त्या साईडला लावली नाही थोडा. तर मित्रांनो, आजची छोटीशी व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.